आज अच्युत महाराज हॉस्पिटल येथे उपचार घेत असलेल्या एका रुग्णाला 8 बॉटल रक्ताची नितांत गरज निर्माण झाली होती. ही परिस्थिती अत्यंत गंभीर होती आणि वेळेवर मदत मिळणे अत्यावश्यक होते. याच वेळी गोंडे हॉस्पिटल यांनी एका फोन कॉलवर क्षणाचाही विलंब न करता 4 बॉटल रक्ताची व्यवस्था करून दिली. या तत्पर आणि माणुसकीच्या मदतीबद्दल चंद्रकांत सरांचे विशेष आभार मानले जात आहेत. इतक्यावरच ही मदत थांबली नाही. आज तीन रक्तदाते प्रितम दादा पाटील, प्रविण दादा तडस आणि श्रीकांत दादा साबळे हे तिघेही स्वतःहून पर्सनली गोंडे हॉस्पिटल येथे उपस्थित राहून रक्तदान करून मानवतेचा खरा संदेश दिला. कोणताही स्वार्थ न ठेवता फक्त एका अनोळखी व्यक्तीचा जीव वाचवा या भावनेतून केलेले हे रक्तदान खरोखरच प्रेरणादायी आहे. या तिन्ही रक्तदात्याचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. आज दिलेला एक हात मदतीचा एक कुटुंबासाठी आशेचा किरण ठरला आणि समाजासाठी माणुसकीचा आदर्श निर्माण करून गेला. अशा सामाजिक कार्यातूनच खऱ्या अर्थाने मानवतेचा प्रचार होतो. रक्तदान करा, जीव वाचवा. एक छोटासा प्रयत्न मोठा बदल घडवू शकतो. Vidharbha Wadal News, Amravati.